आमदार sunil kamble sir आत्ता आपल्यासोबत आहे. कांबळे सर, आपली लक्षवेधी होती आज. आपण लक्षवेधी काय नेमकी लक्षवेधी होती आणि काय चर्चा झाली?
खरं तर Maharashtra शासनाने 2011 साली क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे आयोगाची स्थापना केली. ज्या आयोगाने ज्या समाजाची जी सद्यस्थिती आर्थिक असेल किंवा समाजाचा विकास होण्यासाठी वीर लहुजी वस्ताद आयोगाची स्थापना केली होती आणि त्या आयोगाने जवळजवळ 89 शिफारशी सुचवल्या होत्या. त्याच्यापैकी 68 शिफारशी शासनाने स्वीकारल्या. परंतु आज लक्षवेधीच्या माध्यमातून शासनाचं मी या ह्याच्यात लक्ष वेधून घेतलं की या ठिकाणी वर्षानुवर्ष ज्या शिफारशी शासनाने हे स्वीकारल्या गेल्या त्यापैकी कुठल्याही शिफारशीची अंमलबजावणी आणि समाजाला अन्याय करणाऱ्याच घटना वारंवार घडत गेल्या. त्याच्यामुळे ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून समाजाचा उन्नती आणि विकास होण्याच्या दृष्टीने आज सभागृहात शासनाच्या समोर हा प्रश्न उपस्थित केला. शासनाने आज गुलाबराव पाटलांनी सांगितले की अधिवेशन संपल्यानंतर 8 दिवसात सर्व विभागांच्या बैठका लावून अंमलबजावणी का होत नाही आणि का झाली नाही याबद्दल चौकशी करून त्या अंमलबजावणी केली जाईल असं या ठिकाणी सभागृहात त्यांनी आश्वासन दिलं.
आपली जी लक्षवेधी होती या लक्षवेधी दरम्यान आपण सामाजिक न्याय विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो असं देखील सांगितलं आहे.